नमस्कार, मी Moreshwar Badge, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. सारा देश ज्याची वाट पाहत होता ती लोकसभा निवडणूक जाहीर झाली आहे. निवडणूक आयोगाने आज लोकसभा निवडणुकीची घोषणा केली. दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रपरिषद घेऊन निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. देशामध्ये ही निवडणूक सात टप्प्यामध्ये होत आहे, सेवन. पहिला पहिला टप्पा एकोणीस एप्रिलला सुरू होतो आहे, एकोणीस एप्रिल, आणि शेवटचा टप्पा एक जून रोजी, सातवा टप्पा. अशा सात टप्प्यामध्ये पूर्ण देशातली निवडणूक आटपेल. म्हणजे एकोणीस एप्रिलला रणसंग्राम सुरू होईल पहिला आणि एक जूनला संपेल. चार जूनला मतमोजणी आहे. सकाळपासून मतं मोजायला सुरुवात होईल. ई व्ही एम मशीन्स आहेत आणि त्याच दिवशी चार जूनला निकाल आहे. तर सर्वांना उत्सुकता आहे की महाराष्ट्रात मत निवडणूक केव्हा आहे, महाराष्ट्रात मतदान केव्हा आहे आणि विशेष करून नागपुरात केव्हा आहे. नागपूरला पहिल्याच दिवशी मतदान आहे, पहिल्याच टप्प्यात. पहिला टप्पा एकोणीस एप्रिलला आहे. एकोणीस एप्रिल रोजी नागपुरात मतदान आहे. नागपूरच नव्हे तर पहिल्या टप्प्यात नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर अशा पाच ठिकाणी पहिल्या दिवशी एकोणीस एप्रिलला मतदान आहे. दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला आहे. सव्वीस एप्रिलला बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी हा दुसरा टप्पा आहे. म्हणजे पहिल्या दोन टप्प्यामध्ये विदर्भातलं मतदान आटोपते आहे. म्हणजे विदर्भामध्ये सव्वीस एप्रिलला मतदान झालेलं असेल. तिसरा टप्पा सात मे सात मे रोजी आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये सात मे रोजी रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले इथं मत वोटिंग आहे. चौथा टप्पा तेरा मे रोजी आहे. चौथ्या टप्प्यामध्ये तेरा मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड. आणि पाच पाचवा म्हणजे शेवटचा टप्पा वीस मे रोजी आहे महाराष्ट्रात. वीस मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतले सहा मतदारसंघ, असं एकूण पाच टप्प्यात महाराष्ट्रातलं वोटिंग आटोपते आहे. चार जूनला निकाल आहे. चार जूनला सकाळी ई व्ही एम मशीनवर लोक कामाला लागतील, संध्याकाळपर्यंत निकाल येऊन जाईल. यावेळची निवडणूक वेगळ्या पद्धतीची आहे, चुरशीची आहे. म्हणजे महा इकडे देशामध्ये महाआघाडी, महायुती विरुद्ध तिकडे इंडिया आघाडी आणि इकडे महाराष्ट्रात महाआघाडी विरुद्ध महायुती असा सामना आहे. आणि प्रचंड उत्साही आहे आणि चुरसही आहे. यावेळचे विशेष म्हणजे यावेळेला मतदान मतदार वाढलेले आहेत. सत्त्याण्णव कोटी मतदार आहेत या निवडणुकीत. हे सत्त्याण्णव कोटी मतदार साडेदहा लाख बूथवर मतदानाचा हक्क बजावतील. यावेळेला ई व्ही एम मशीन्स आहेत, चोपन्न लाख मशीन्सवर यावेळेला वोटिंग होणार आहे आणि त्या मशीन्स तयार आहेत. म्हणजे यावेळेचा विशेष हे की मोदी हॅट्रिक घेत आहेत का, हाच उत्सुकतेचा विषय आहे. ही निव निवडणूक तर नेहमी भाजप विरुद्ध विरोधी पक्ष असा होत होतच आलेली आहे. पण यावेळा प्रति भाजपचा प्रतिष्ठेचा विषय तो आहे की मोदी हॅट्रिक घेतील का, त्यासाठी भाजपने माहोल बनवलेला आहे, अयोध्या मंदिर वगैरे वगैरे. यावेळेला महाराष्ट्रात मराठा आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा राहील आणि बाकी नेहमीचे विषय जे आहेत ते राहतीलच. राहुल गांधी आपली न्याययात्रा घेऊन निघाले आहेत. आज ते मुंबईत पोहोचले आहेत. उद्या मुंबईत त्यांची जंगी सभा आहे. म्हणजे राहुल गांधी मुंबईत पोहोचले असताना म्हणजे आज त्यांचा न्याययात्रेचा शेवटचा दिवस आहे आणि त्याच दिवशी तोच मुहूर्त साधून की काय इकडे निवडणूक आयोगाने आपला कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यामुळे उद्या पेपरमध्ये हेडलाईन, निवडणुकीच्या तारखा हीच असेल आणि चॅनलवर आणि बाकी ठिकाणी सर्व मीडियावर सर्व निवडणुकीची तारीख हा चर्चेचा विषय आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने शेवटी हा आजची तारीख का निवडली तारखा जाहीर करण्यासाठी, हा एक चर्चेचा विषय आता होणार आहे की राहुल बाबाचं यात्रे यात्रेला कव्हरेज कमी मिळावं या हेतूने आज तारखा जाहीर झाल्यात का? तारखा कालही जाहीर करता आल्या असते. तर हे शेवटी आता विरोधी पक्ष आहेत, विरोधी पक्षाचं कामच आहे विरोधी विरोध करणे. त्याच हिशोबाने ते विरोधी पक्ष वाटा शोधत असतात. राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी, तर इंडिया आघाडी बरीचशी सुध सुधारली आहे. आपापल्या राज्यात ते आपापले पक्ष लढ लढतायत इंडिया आघाडीच्या नावाने, असंच एकूण वातावरण आहे. काय होणार या निवडणुकीत आणि त्या हिशोबाने आज ज्या तारखा जाहीर झाल्या आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? सोयीच्या आहेत तारखा? कॉमेंट करा. नमस्कार.